राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
श्रेय वादाच्या लढाईत आमदार तांबे नाहीच, त्यांचे अस्तित्व संपले ते आहेत, अशी टीका आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांवरती केली आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावात प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाने तसेच उपमुख्यमंत्री कार्यालयाचे उपसचिव गजानन पाटील यांच्या सहीने अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना संबंधित मंजुरीचे पत्र गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी प्राप्त झाले. तर मंजुरीचे पत्र प्राप्त होताच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला आहे. आमदार लहामटे यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियात बोटा येथील ग्रामीण रुग्णालय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मंजूर करून आणलेबाबत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे आभार व्यक्त केले. तर बोटा गावात फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा जय जयकार करण्यात आला. परंतु संबंधित कामाचा पाठपुरावा तसेच ग्रामीण रुग्णालयाची मागणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर सत्यजित दादा तांबे यांनी केली होती. तर त्यांच्या प्रयत्नातून ग्रामीण रुग्णालय मंजूर झाले आहे. तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी बोटा गावात पत्रकार परिषद घेत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दुसऱ्याच्या कामाचे श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असल्याचा आरोप करत असा केविलवाला प्रयत्न करू नये अशी विनंती केली. तर आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांनी केलेल्या कामाचा पाठपुरावा या संबंधित कागदपत्र दाखवून आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रयत्नातून बोटा येथील ग्रामीण रुग्णालय मंजूर झाल्याचा दावा काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला होता. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी 2 फेब्रुवारी 2022 रोजी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब विभाग मंत्री राजेश टोपे यांच्याकडे बोटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास ग्रामीण रुग्णालयाची मंजुरी देऊन निधी मिळण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार तालुक्याच्या पठार भागातून पुणे व नाशिक या औद्योगिक शहरांना जोडणारा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 जातो आहे. या महामार्गावर सतत अपघात घडत असतात, परंतु या भागात प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. यामुळे रुग्णांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देताना अनेक अडचणी निर्माण होतात. बोटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे रूपांतर ग्रामीण रुग्णालयात करण्यात यावे, तसेच म्हसवंडी व खंदरमाळ आरोग्य उपकेंद्रांना मंजुरी देण्यात यावी असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी निर्देश दिले आहेत.
तर बोटा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर होणार असल्याने पठार भागातील नागरिकांत आनंदाचे वातावरण असताना आमदार डॉक्टर किरण लहामटे व आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांच्या कार्यकर्त्यांत श्रेयवादाची लढाई रंगली आहे. बोटा येथे शनिवारी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी Maharashtra shahi news मराठीशी बोलत असताना यावेळी बोटा गावचे उपसरपंच पांडू शेळके, यशवंत शेळके, मुनीरभाई शेख, माजी चेअरमन संदीप शेळके, विलास शेळके, दत्ता काळे, महेश शेळके, रखमाशेठ पाडेकर आदींसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान बोटा गावात महाशिवरात्र निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे बोटा ग्रामस्थांनी आयोजन केले होते. या निमित्ताने पठार भागातील विविध गावातील विकास कामांचे उद्घाटन समारंभ प्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे बोटा गावात अखंड हरिनाम सप्ताहाला उपस्थित होते. यावेळी त्यांनी Maharashtra shahi news. साहेब, आपण पठार भागामध्ये विकास कामांच्या योजनांचा उद्घाटनाचा धूमधडाका लावलेला आहे. नेमका देव कोणता प्रसन्न झालाय तुम्हाला?
तसं जनता जनार्दन हाच माझा देव आहे. म्हणजे माझा परमेश्वर मी जनतेत पाहतो आणि जनतेच्या ज्या इच्छा आहेत तर ते पूर्ण करण्यासाठी मला माझ्या मागं माझा गॉडफादर आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. आणि त्यामुळं मी महाविकास आघाडी सरकारमध्ये होतो आणि आता महायुती सरकारमध्ये आहे. हा जो काही आत्तापर्यंत महापूर आहे निधीचा, तो कधी 40 वर्षात नाही, स्वातंत्र्याच्या 75-76 वर्षात कधी लोकांनी पाहिला नाही. तर सगळेच पठार असेल, मुळाखोरं असेल, परवाराखोरं, आढळाखोरं आणि डांगण भाग, इकडे सगळीकडे निधी आणला आहे. तर याच्या मागे सर्व श्रेय जातं ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांना.
साहेब, आपल्या पठार भागामध्ये खूप गरजेचं असलेलं ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी बोटा याला मंजुरी मिळाली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे, आनंदाचं वातावरण, याच्याबद्दल काय सांगाल?
स्वाभाविक आहे की कार्यकर्त्यांची बरेच दिवसापासूनची इच्छा, करोनाचा काळ होता 20-21ला, तेव्हा पाहिलं की आपण आरोग्य सुविधांची वानवा, पठारावरती कार्यकर्ते उभे राहिले, त्यांनी कोविड सेंटर चालू केलं, त्यामुळं थोडंसं काही का होईना हातभार लागला. इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर लोकांनी खूप चांगली काळजी घेतली आणि कशी बसी या भागातील साथ गेली तशी ती पूर्ण जगावरती साथ होती. सगळेच डॉक्टर असतील, स्वयंसेवी संघटना असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून ते संकट गेलं. परंतु जनतेला वाटायला लागलं की आपल्या दृष्टीनं जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा आहेत तसं आरोग्याची सुविधा ही एक गरज आहे. आणि मग पठारावरचे सगळे कार्यकर्ते असतील, पांडुशेठ शेळके असतील, मुन्ना असेल किंवा बाकी सगळेच पाटील, ही सगळी मंडळी यांनी माझ्याकडं की आमच्या बोट्याला ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे. आता झालं पाहिजे तर पठारावरती एक साकूरला ग्रामीण रुग्णालय आहे आणि एवढ्या कमी अंतरावर दुसरं ग्रामीण रुग्णालय उभं करणं थोडंसं अवघड. परंतु मी ज्या वेळेला आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडं सामील झालो, मला वाटतं 2 जुलैला मी त्यांच्याबरोबर गेलो आणि त्यानंतर मी लगेच त्यावेळेसच त्यांना अटी शर्ती टाकल्या होत्या. त्यामध्ये हे ग्रामीण रुग्णालयाचं काम होतं, मुळाखोऱ्यात एक अजून एखादं लोअर आंबीतसारखं धरण व्हावं ही एक माझं काम आहे, त्यापरत देवीचा घाट आहे, दुसरं MIDC आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे. तर ह्यातलं उपजिल्हा रुग्णालय झालं, आता MIDC मार्गी लागते. इकडं तुमच्याकडं बोट्याचं ग्रामीण रुग्णालय होतं आणि तुम्हाला मी पत्र दाखवलं की 8-8 तारखेला म्हणजे 8 ऑगस्टला 2023ला आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या कार्यालयातून त्याचा पाठपुरावा सुरू झाला आणि खास बाब म्हणून आदरणीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी त्याला मंजुरी दिली. खरं तर याला बऱ्यापैकी उशीर लागला, परंतु ह्या आता आचारसंहिता लागणार आहे 2-4 दिवस, तर त्याच्या आधी सरकारनं GR काढला. आता 30 खाटाच्या ग्रामीण रुग्णालयाच्या याला मान्यता दिली आहे. अजून त्याच्यावर निधी पडायचा, निधीसाठी पण अजितदादा पवार साहेब आपल्याबरोबर राहतील आणि हा प्रश्न मार्गी लागेल. याचं सगळं श्रेय खरं तर कागदपत्र गोळा करायचं काम, इथं पाठपुरावा करायचं काम हे इथल्या बोट्याच्या तरुणांनी केलं आहे आणि पठार भागाची गरज ओळखून हे होतं आहे. आता याच्या पुढचं सांगतो, जेव्हा ग्रामीण रुग्णालय इथं होणार आहे तर इथली प्राथमिक आरोग्य केंद्र ते आपण अकलापूरला हलवणार आहे. म्हणजे आपल्याला हा एकावर एक फ्री असा फायदा आहे की इथं ग्रामीण रुग्णालय येणार आणि एक नवीन PHC तयार होणार, तर ती आपण अकलापूरला देणार आहे.
बोट्यामध्ये काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य डॉक्टर सत्यजित तांबे यांनी या ग्रामीण रुग्णालयासाठी पाठपुरावा केला आणि त्यांच्या प्रयत्नातून हे ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं असा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दावा केला. याबद्दल काय सांगाल?
असं सत्यजित दादांनी म्हणावं. त्यांनी ट्रॉमा केअर सेंटर मागितलं होतं, तेही वरती त्या डोळासण्याला मागितलं होतं आणि अजून नाशिककडे मागितलं होतं. आणि तुम्हाला मी एक सांगतो की अधिवेशनात प्रश्न मांडून प्रश्न सुटत नाही आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. तर किरण लहामटेनं आत्तापर्यंत एवढे प्रश्न मांडले, एवढे सगळेच्या सगळे जर सुटले असते तर मला वाटतं मतदारसंघात एकही प्रश्न शिल्लक नसता. त्याला पाठपुरावा करायला लागतो आणि तो मी स्वतः केलेला आहे, माझ्या यंत्रणेने केलेला आहे, अधिवेशनातही प्रश्न मांडलेले आहेत आणि तसा पत्र व्यवहार दाखवला आहे. मला वाटतं याच्या लढाईमध्ये श्रेयाच्या लढाईत आमदार सत्यजित तांबे नाही आहेत, परंतु आता जे काही खालचे फुटकळ एक दोघं जण आहेत त्यांना काम नाही आणि त्यांना काय आता काय बोडकीला केस आल्यासारखी परिस्थिती झाली त्यांची, त्यामुळं थोडंफार फडफड करते. खरं तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. मध्ये काय झालं की माझ्या वाढदिवसानिमित्त एवढा मोठा महिलांचा कार्यक्रम झाला, जो 3,500-4 हजार बोट्यामध्ये लोक जमा झाले आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असं खालच्या लेवलचं काय, मी सत्यजित दादांबद्दल बोलत नाही पहिली गोष्ट, जे खालचे मधले आदले कार्यकर्ते आहेत का जे बळच कुणाला तरी बाशिंग गुडघ्याला बांधायला लावतात आणि फिरवायचा प्रयत्न करतायत, तर त्यांना याची जाणीव झाली की इथं आपलं काही अस्तित्व राहिलं नाही, आपल्याला कोणी मोजत नाही. मला तर वाटतं हे ग्रामपंचायतला पण निवडून येतात का नाही ते सुतराम शक्यता नाही. आणि अशी लोक इथं काहीतरी मीडियावरती बोलायचं काम करताय.
या ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून पठार भागाला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
याचा फायदा असा होतो की एक तिथं 2-3 डॉक्टर, 3-1 डॉक्टर असतील, त्याच्यामध्ये एखादा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर असणार आहे, म्हणजे तुमच्या भविष्याच्या काळात शिजर जरी करायचं म्हटलं तर इथं करू शकाल, डिलिव्हरी तर होतीनच. त्याच्या पुढं जाऊन तुमच्याकडं एखादा स्पेशलिस्ट अजून जर असला, सर्जन असला तर बाकीच्या हे होऊ शकतील आणि खाटांची संख्या वाढेल, इमर्जन्सी केसेस थोड्याफार घेतल्या जातील. आणि भविष्यात जी सत्यजित दादांनी कल्पना मांडली का ट्रॉमा केअर सेंटर व्हावं, तर त्याच्यासाठी अगोदर जर आपल्याकडं ग्रामीण रुग्णालय असलं तर ट्रॉमा केअर सेंटर करायला सोपं जाईल आणि ती पण काळाची गरज आहे. तर त्यामुळं ह्या आरोग्य सुविधेमध्ये खूप चांगली भर पडेल त्याच्यामुळे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.